नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सीईटी सेलच्या माध्यमातून एम बी बी एस बी डी एसचा पहिला राऊंड लागलेला आहे. लवकरच बी एम एसचा सुद्धा पहिल्या राऊंडची प्रक्रिया सुरू होणार आहे. परंतु असे अनेक विद्यार्थी आहेत की ज्यांना चांगले मार्क्स होते, परंतु त्यांचा एस एम एल खूप लांब गेलेला आहे, त्यामुळे त्यांना एम बी बी एस यावर्षी मिळेल की नाही मिळेल याबद्दल दुविधा अवस्था आहे. तर असे विद्यार्थी यांचं बऱ्याचदा असं डोक्यात आहे की बाबा आपण बी डी एस घेऊन रिपीट करावं का किंवा बी एम एसला प्रवेश घेऊन आपण रिपीट करावं का. तर या संदर्भामध्ये पार्शल ड्रॉप ज्याला आपण म्हणूया, या संदर्भामध्ये पालकांची आणि विद्यार्थ्यांची बरीच विचारणा होती आणि प्रत्येकाला सगळ्या गोष्टी फोनवर समजून सांगणं कठीण होत आहे. म्हणून Aspire Educare Institute मध्ये रजिस्टर्ड विद्यार्थी जे आहेत त्यांच्या सोयी सोयीसाठी प्लस जे आपले बाकीचे व्हिडिओ पाहणारे पॅरेंट्स आहेत, विद्यार्थी आहेत, त्या सगळ्यांच्या सोयीसाठी आपण एक एकत्रित प्रॉपर माहिती देणारा व्हिडिओ या ठिकाणी शेअर करतोय. आपण हा व्हिडिओ व्यवस्थित बघा. ज्या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये आहे की मला रिपीट करायचं आहे परंतु कुठेतरी ॲडमिशन घेऊन रिपीट करायचं आहे, तर अशा मुलांनी काळजीपूर्वक ह्या गोष्टी समजून घ्या. याचे अनेक गंभीर परिणाम आपल्या पुढच्या करिअरवर होऊ शकतात, फायनान्शियली आपल्याला बर्डन होऊ शकतं. त्यामुळं ह्या बाबी आपल्याला पहिलेच माहिती पाहिजे. जर मग तुमची ती तयारी आहे, ते फायनान्शियल बर्डन सहन करायची तयारी आहे, त्या केसमध्ये मात्र मग तुम्ही ॲडमिशन घेऊन रिपीट करू शकता. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विषय असा आहे की एखाद्या विद्यार्थ्याला एम बी बी एस करायचं होतं, परंतु आता यावर्षी मेरिट बऱ्यापैकी हायर साईडला गेलं, एम बी बी एस मिळत नाही. मग अशा विद्यार्थ्यांच्या मनामध्ये हे साहजिक आहे ना की बाबा आपण बी एम एसला ॲडमिशन घेऊ आणि सोबत सोबत नीटची तयारी करू, आले चांगले मार्क्स तर आपण मग बी एम एस कॅन्सल करून एम बी बी एसला ॲडमिशन घेऊ, नाही मिळाले मार्क तर आहे त्या कोर्सला आपण कंटिन्यू करू. आता याच्यात दोन महत्त्वाच्या बाबी. एक, जे तुम्ही बी एम एसला ॲडमिशन घेताय ते कुठल्या कॉलेजला तुम्ही घेताय हे फार महत्त्वाचं आहे. जर तुम्ही शासकीय कॉलेजला ॲडमिशन घेताय म्हणजे गव्हर्नमेंट आणि गव्हर्नमेंट एडेड, हे एकूण कॉलेजेस किती आहे महाराष्ट्रात तर बावीस आहेत, त्यापैकी दोन मायनॉरिटीचे आहेत, हिंदी मायनॉरिटी आणि जैन मायनॉरिटी, के जी मित्तल आणि आपलं सोलापूरचं एक कॉलेज. या बावीस कॉलेजमध्ये एखाद्या विद्यार्थ्याने प्रवेश घेतला आणि उद्या जर त्याला एम बी बी एसच्या संदर्भाने त्यांनी तयारी केली आणि त्याला चांगला स्कोर आला नीटमध्ये, तर हे ॲडमिशन तो नेक्स्ट इयरला कॅन्सल करू शकतो. परंतु यासाठी शासनाची पेनल्टी आहे तीन लाख रुपये. तीन लाख रुपये भरून तो हे ॲडमिशन रद्द करू शकतो. म्हणजे काय, एखाद्याला खूप चांगले मार्क्स आले, समजा पाचशे ऐंशी मार्क्स यावर्षी एम बी बी एस भेटलं नाही, तर असा मुलगा हुशारच आहे ना, जो पाचशे ऐंशी घेतो मग तो हुशारच आहे. तो अशा वेळेस त्याला वाटतं बा बी एम एस गव्हर्नमेंट हाताशी ठेवूया, परत सोबत सोबत नीटची तयारी करू, पुढच्या वर्षी चांगले मार्क्स आले, बी एम बी बी एस भेटतंय तर मग B D S can B M S cancel करून आपल्याला एम बी बी एसला घेता येऊ शकतं. तर हे प्रोसेस अलाव आहे, अशा पद्धतीने तुम्हाला जाता येतं. परंतु मग अशा केसमध्ये गव्हर्नमेंट कॉलेजच्या बाबतीमध्ये बी एम एसच्या तीन लाख रुपये पेनल्टी आपल्याला भरावी लागेल. जर आपण प्रायव्हेट कॉलेज घेऊन ठेवलेलं आहे बी एम एसचं, तर मग तिथे काय होईल, त्या ठिकाणी शासनाच्या वतीनं जे ज्या ज्या कॅटेगरीमध्ये तुम्ही बिलॉंग करतात, कुणी कोणत्याही कॅटेगरीत असू द्या, साधारण कॉलेजला दोन लाख रुपये मिळत असतात. समजा एखादा एस सी कॅटेगरीचा मुलगा आहे जो तीस हजार भरतो, सॉरी वीस हजार भरतो, दहा टक्के फीस, आणि शासन एक लाख ऐंशी हजार त्याची ट्युशन फीस देतं, म्हणजे कॉलेजला किती मिळाले? दोन लाख. जर तुम्ही फर्स्ट इयरला ॲडमिशन घेतलं, आपण आपली जी वाट्याला आलेली फीस आहे ती भरली आणि बाकीची ट्युशन फीस ही शासनाच्या वतीनं देण्यात आली, आणि जर तुम्ही फर्स्ट इयर झाल्यानंतर कॉलेज सोडायचं म्हणाल तर ते तर प्रायव्हेट कॉलेज आहे, त्यांच्या पुढच्या साडेतीन वर्षाच्या फीसचं काय? शासन तर पैसे देणार नाही ना. विद्यार्थी जेव्हा कॉलेजला शिकतच नाहीये तर शासन पैसे कसे देईल त्यांना? मग अशा केसमध्ये जर तुम्हाला तुमचे डॉक्युमेंट्स परत पाहिजे, त्यावेळेस तुमच्याकडून पुढच्या साडेतीन वर्षाची पूर्ण फीस हे कॉलेज तुमच्याकडून वसूल करणार, म्हणजे सात लाख रुपये कदाचित तुम्हाला तिथं भरावं लागतील जर कॉलेजची फीस दोन लाख रुपये असेल तर. ॲडिशनली तुम्ही ज्या फर्स्ट इयरला फर्स्ट इयरला जी स्कॉलरशिप तुम्ही घेतली ती सुद्धा तुम्हाला कॉलेजला परत करावी लागेल. का? जर उद्या तुम्हाला एम बी बी एसला ॲडमिशन मिळते तर त्या ठिकाणी एम बी बी एसला जर तुम्हाला स्कॉलरशिप पाहिजे असेल तर तुम्हाला ही स्कॉलरशिप बऱ्याचदा परत करावी लागेल, कारण शासन नियमानुसार under graduate courses U G कोर्सेसला एकदाच स्कॉलरशिप मिळेल. मग तुम्ही बी ए करा, बी कॉम करा, बी एस सी करा, त्याच्यानंतर बी एम एस करा, बी डी एस करा, बी एच एम एस करा, एम बी बी एस करा, एकाच वेळेस एका विद्यार्थ्याला ग्रॅज्युएशन लेव्हलच्या कोर्सेसमध्ये शिक्षण घेत असताना एका कोर्ससाठी स्कॉलरशिप मिळेल. मग तो एम बी बी एससाठी दहा लाखाची ट्युशन फीस असू शकते किंवा बी एम एसला दोन हजार रुपये फीस आहे, दोनशे मुलांना भरायचे आणि अठराशे शासन भरेल, काही असू शकतं. परंतु जेव्हा तुम्ही आता फर्स्ट इयरला बी एम एसला स्कॉलरशिप घेतली आणि जर तुम्हाला पुढच्या वर्षी एम बी बी एस भेटते आणि सेमी गव्हर्नमेंट घ्यायची वेळ येते जिथं की नव्वद टक्के फीस शासन भरतं आणि दहा लाखापेक्षा जास्त कॉलेजची फीस आहे, तर मग त्या ठिकाणी तुमची अडचण होऊ शकते. म्हणजे काय करावं लागेल मग तुम्हाला, तर तुम्ही फर्स्ट इयरला बी एम एसला जी स्कॉलरशिप घेतली ती सुद्धा तुम्हाला परत करावी लागेल. म्हणजे नव्यानं तुम्हाला बी एम एम बी बी एसच्या ॲडमिशनच्या संदर्भाने जेव्हा तुमचा प्रवेश होईल त्यानंतर कॉलेज चालू झाल्यानंतर तुम्हाला परत एकदा स्कॉलरशिपला अर्ज करता येईल. थोडक्यात सांगायचं असं आहे की बी एम एसला प्रवेश घेऊन जर रिपीट करायचं आहे तर पहिल्या वर्षाची फीस तुम्ही फुल फीस भरून ठेवा, स्कॉलरशिपला अर्ज करू नका. उद्या जर तुम्हाला चांगले गुण आले तर मग तुम्ही उर्वरित सा साडेतीन वर्षाची फीस प्रायव्हेट कॉलेजच्या बाबतीत ती भरून टाका किंवा गव्हर्नमेंट कॉलेजच्या बाबतीमध्ये पहिल्या वर्षाची फीस समजा तुम्ही भरली ऑलरेडी तर तीन लाख रुपये पेनल्टी भरून तुमचे डॉक्युमेंट तुम्हाला परत घेता येईल आणि एम बी बी एसला ॲडमिशन मिळते तर त्या केसमध्ये मग तुम्हाला त्या ठिकाणी जे तर स्कॉलरशिपसाठी अर्ज करता येईल आणि तुमची अडव अडचण होणार नाही. आता याच्यात दुसरा महत्त्वाचा भाग, बऱ्याचदा मुलांना असं वाटतं नाही एम बी बी एस झालं तर बी डी एस हाताशी ठेवू आणि मग रिपीट करू.
झाले मार्क आले तर घेऊ एम बी बी एस, नंतर बी डी एस कंटिन्यू करू. परंतु बी डी एसच्या बाबतीत फार सिरियस विषय आहे. गव्हर्नमेंट डेंटल कॉलेजचं ॲडमिशन आफ्टर वन इयर किंवा पर्टिक्युलर कट ऑफ डेटच्या नंतर कॅन्सल केलं तर दहा लाख रुपये पेनल्टी आहे. बी एम एसला किती आहे गव्हर्नमेंट कॉलेजला? तीन लाख. पण डेंटल केसमध्ये दहा लाख रुपये तुम्हाला पेनल्टी आहे. त्यामुळं बी डी एस हातात ठेवून एम बी बी एसची तयारी करू हे पहिले तर मनातून काढून टाका. एक वेळ तुम्ही बी एम एस गव्हर्नमेंट कॉलेजला घेतलं तर तीनच लाख रुपये पेनल्टी आहे, अडचण जास्त होणार नाही. ज्या मुलांना प्रायव्हेट कॉलेजला ॲडमिशन मिळते, म्हणजे ज्यांना अगदी साडेतीनशे चारशे मार्क्सवरच ॲडमिशन मिळाले, त्यांचे डायरेक्ट सहाशे तर होणार नाही आता. आता अशा पद्धतीने जो ट्रेंड डेव्हलप झाला आहे, साडेपाचशेच्या मुलांना सुद्धा अडचण आहे, तर पुढच्या वर्षी समजा सहाशेच मार्क लागतील. तर ज्यांना चारशे मार्क्स आता मिळाले, जे ऑलरेडी एकदा दोनदा रिपीट त्यांनी केलेलं आहे, त्यांनी तर याच्या भानगडीत पडू पडूच नका. जे फार फ्रेशर मुलं आहेत, पहिलाच अटेम्प्ट होता, ट्वेल्थ प्लस नीट आत्ताच दिली आहे आणि त्यांना असं वाटतं की बाबा आपण सोबत हाताशी काहीतरी ठेवून रिपीट करूया, त्यांच्या केसमध्ये त्यांनी रिपीट केलेलं चालू शकतं. अर्थात पालकाची फीस भरायची, हे पेनल्टी भरायची तयारी पाहिजे. दुसरा महत्त्वाचा विषय, जे मुलं फ्रेशर आहे त्यांनी पूर्ण वेळ प्रॉपर क्लास लावूनच रिपीट करावं. कारण कोणत्याही कॉलेजला तुम्ही जेव्हा ॲडमिशन घ्याल, कॉलेज करणं कंपल्सरी होऊन जातं. कॉलेजचे प्रॅक्टिकल आले, कॉलेजचं डे टू डे जे वर्किंग आहे ते अटेंड करणं आलं, याच्यामध्ये बराचसा वेळ तुमचा खर्च होणार. मग तुम्ही अभ्यास करणार कधी? फिजिकली तुम्ही कुठल्या क्लासला अटेंड करू शकत नाही. ऑनलाईन क्लासेस मोर नॉर्मली जे होतात त्याला तुमचा तो वेळ तुमचा कदाचित कॉलेजमध्ये जाईल. मग घरी बसून जेमतेम तीन चार तासाच्या तयारीवर तुमचा रिझल्ट कसा येईल? त्यामुळे जे बऱ्याचदा फ्रेशर मुलं आहेत त्यांनी पूर्ण वेळ तयारीसाठी वेळ द्यावा, प्रॉपर क्लासेस लावून त्यांनी तयारी करावी, कुठेही लावा आपल्या सोयीचे जे आहेत ते, आणि त्या माध्यमातून प्रॉपर प्रिपरेशन आपण करावं. तर थोडक्यात कुठेही ॲडमिशन घेऊन रिपीट करायच्या संदर्भानं पहिले काळजीपूर्वक निर्णय करा, विचार करा, आपण कोणत्या कोर्सला एनरोल होतोय ते पण समजून घ्या, याचे पुढचे आपल्याला फायनान्शियल बर्डन किती होणार आहे हे पण समजून घ्या. कारण जर तुम्ही बी डी एसचं प्रायव्हेट कॉलेजचं ॲडमिशन जर आफ्टर वन इयर कॅन्सल करायचं म्हटलं तर त्या बी डी एस कॉलेजची फीस किमान चार चार लाख रुपये आहे, काही ठिकाणी साडेचार लाख आहे, काही ठिकाणी पाच लाख आहे. जर तुम्ही ते आफ्टर वन इयर कॅन्सल करायचं म्हणलं तर ते पुढच्या तीन वर्षाची फीस भरून घेतील तुमच्याकडनं, तीच झाली पंधरा लाख रुपये, पाच लाख रुपये जर फीस असेल तर, चार लाख असेल तर बारा लाख झाले, बारा लाख भरून ॲडमिशन कॅन्सल करायचं तर हे फार कठीण होऊन जाईल. त्यामुळं अगदी शांततेत निर्णय करा. ज्या विद्यार्थ्यांना असं वाटतं की मी रिपीट करायला तयारी आहे माझी, मी मेंटली प्रिपेअर आहे, पूर्ण वेळ क्लासेस लावून रिपीट करा. ज्या विद्यार्थ्यांचे ऑलरेडी दोन तीन अटेम्प्ट झालेले आहेत अशा विद्यार्थ्यांनी बी डी एस सोडून बी एम एस हाताशी ठेवा, त्यातल्या त्यात गव्हर्नमेंट कॉलेज चांगला स्कोर असेल तर, आणि मग तीन लाख रुपये पेनल्टी भरायची पण सोबत तयारी ठेवा. अर्थात मार्क आले तर, तुम्हाला चांगले गुण आले, पुढच्या वर्षी तुम्ही प्रोसेसमध्ये गेलात मेडिकल ॲडमिशनच्या, मग तुम्हाला ॲडमिशन मिळालं तर मग तुम्हाला आधी घेतलेलं ॲडमिशन रद्द करता येतं. आता हे पण प्रश्न पालकांना पडेल की बाबा ही पेनल्टी कधी भरायची. विद्यार्थ्यांनी समजा आता रिपीटला सुरुवात केली आहे, ॲडमिशन प्रोसेसमध्ये आहे, येणाऱ्या काळामध्ये बी एम एसचं चांगलं टॉपचं कॉलेजही मिळेल, मग पुढच्या वर्षी हे ॲडमिशन कधी सोडायचं? तर जेव्हा तुम्हाला चांगले मार्क्स येतील परत एकदा तुम्हाला पुढच्या वर्षी प्रवेश प्रक्रियेमध्ये भाग घ्यावा लागेल. भाग घेतल्यानंतर तुम्हाला कुठेतरी एम बी बी एसला ॲडमिशन जेव्हा मिळेल तेव्हा तुम्हाला ते अलॉटमेंट लेटर तुम्हाला सी ई टी सेलकडनं मिळेल. ते अलॉटमेंट लेटर आणि जर तुमचं गव्हर्नमेंट किंवा एडेड कॉलेज असेल तर त्या कॉलेजला संपर्क करून तीन लाख रुपयाचा डी डी तुम्हाला कॉलेजला घेऊन जावा लागतो. तिथं तुमचं अलॉटमेंट लेटर दाखवून तो तीन लाखाचा डी डी सबमिट करून तुम्हाला तुमचे ओरिजिनल डॉक्युमेंट परत मिळतील आणि मग नवीन डी डी काढून आपण जे मिळालेलं कॉलेज आहे त्या ठिकाणी ॲडमिशनला जाऊ शकतो. ज्याही मुलांना रिपीट करायचं आहे ॲडमिशन घेऊन, अशा सर्व विद्यार्थ्यांना अगदी काळजीपूर्वक सांगतो, पहिल्या वर्षी स्कॉलरशिपचा अर्ज भरू नका. हवं तर फुल फीस भरा. कॉलेज समजा गव्हर्नमेंट कॉलेज भेटलं साठ हजार फीस आहे, भरून टाका. अर्ज स्कॉलरशिपला करू नका. समजा उद्या तुम्हाला दुर्दैवानं कमी मार्क आले तर तुम्हाला सेकंड इयरला अर्ज करता येईल, पण जर चांगले मार्क आले आणि तुम्ही पहिल्या वर्षाची स्कॉलरशिप जी घेतली ती जर तुम्हाला परत करायला अडचणी उभ्या राहिल्या तर तुम्हाला इकडे जर सेमीला एम बी बी एसला ॲडमिशन मिळालं उद्या तर तुमचे तिथं स्कॉलरशिपसाठी अडचण होऊ शकते. ही टेक्निकल गोष्ट आपण काळजीपूर्वक समजून घ्या, जेणेकरून कुणाचंही उद्या नुकसान होऊ नये. अनेक विद्यार्थी आहेत असे ज्यांनी कुठेतरी ॲडमिशन घेतलं, नंतर रिपीट केलं, मार्क मिळाले, नंतर त्यांना कळलं की आता एवढी पेनल्टी भरायची. प्रायव्हेट कॉलेजवाले तर तुमच्याकडून पैसे वसूलच करणार, कारण त्यांना काय शासन फंडिंग करणार आहे जेव्हा तुम्ही मध्येच ॲडमिशन विड्रॉ करताय तर ते त्यांचं नुकसान कसं सहन करतील. त्यामुळे जे तर लक्षात ठेवा, रिपीट करताना विचारपूर्वक निर्णय करूनच रिपीट करा. पार्शल ड्रॉप ज्याला म्हणूया आपण, कुठेतरी प्रवेश घेऊन अभ्यास चालू ठेवणे, पुढं परत नीटला सामोरं जाणं, ह्या प्रक्रिया जी आहे पार्शल ड्रॉपच्या संदर्भानं तर ती फार काळजीपूर्वक करणं अपेक्षित आहे. अजूनही या संदर्भामध्ये तुम्हाला काही गोष्टींची क्लॅरिटी झाली नसेल, समजलं नसेल तर या यूट्यूबच्या या व्हिडिओच्या कमेंटमध्ये नक्की मेन्शन करा. मी तुम्हाला परत काही गरज वाटली तर परत व्हिडिओ बनवेल आणि एखाद दुसरा मुद्दा असेल तर तिथल्या तिथं तुम्हाला उत्तर देईल, जेणेकरून अशा मानसिकतेत जे मुलं आहे पार्शल ड्रॉप घेण्याच्या त्यांना ही माहिती मिळणं फार गरजेचं आहे. नंतर उशीर होऊन ही माहिती मिळून उपयोग नाही, म्हणून हा व्हिडिओ मॅक्झिमम मुलांना तुम्ही नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो, धन्यवाद.